नमस्कार शेतकरी बंधूंनो स्वागत आहे तुमचं कृषी सागर या यूट्यूब चॅनलवरती आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती वेळची घंटी देखील लाभा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे गंगापूर या बाजार समितीमध्ये आरबार्याची आवक झालेली आहे तीस क्विंटलची तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे छत्तीस क्विंटलची तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव या बाजार समितीमध्ये आरबाराऱ्याच्या आवक झालेली सव्वीस क्विंटलची तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर या बाजार समितीमध्ये आरभाराच्या वक झालेली आहे क्विंटलची तर कमीत कमी दर झालाय पाच हजार रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार एकशे अकरा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे लातूर या बाजार समितीमध्ये आरभाराच्या आवक आहे पंचावन्न क्विंटलची तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई या बाजार समितीमध्ये आरभाऱ्याची आवक झालेली आठशे पंच्याण्णव कुंटलची तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आठ हजार <Ez1> दोनशे रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड या बाजार समितीमध्ये आरभाराची आवक झालेली आहे दोन हजार नऊशे नव्याण्णव क्विंटलची तर कमी कमी कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे मूर्तीजापूर या बाजार समितीमध्ये हरभाराची आवक झालेली आहे अठराशे क्विंटलची तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार साठ रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे तासगाव या बाजार समितीमध्ये हरभाराची आवक झालेली आहे सत्तावीस क्विंटलची तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार साठ रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल तर मित्रांनो हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जी जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद